नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सोलापुरात शेकडो युवकांचं आत्मक्लेष आंदोलन. कौशल्य विकास कार्यक्रमाअंतर्गत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत शासकीय कार्यालयामध्ये कंत्राटी पद्धतीनं लागलेल्या युवकांनी जिल्हा परिषदेच्या पूनम गेट समोर आत्मक्लेष आंदोलन करून राज्य शासनाचं लक्ष वेधले. आम्हाला मुदतवाढ द्या ही एकमेव मागणी आंदोलनाद्वारे करण्यात आली आहे. समन्वयक सचिन शिंदे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. सहा महिन्यापूर्वी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सरकारमध्ये जा राज्यातील लाखो बेरोजगार युवकांना मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत सर्व शासकीय कार्यालयांमध्ये सहा महिन्यांसाठी कंत्राटी पद्धतीनं मासिक मानधनावर शासकीय कामकाजाचं प्रशिक्षण घेण्यासाठी नेमणूक करण्यात आली होती. आता या युवकांचा सहा महिन्याचा कार्यकाळ संपत आहे, त्यामुळे पुन्हा या सरकारनं मुदतवाढ द्यावी यासाठी हे युवक आंदोलनाला बसले आहेत.
हां, नमस्कार सर, मी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी प्रशिक्षणार्थी आहे. सोलापूर एस टी महामंडळामध्ये वरिष्ठ लिपिक म्हणून काम करत आहे.
गीता सागर स्वामी. मी युवा मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणामधनं दि चार पाच महिन्या अगोदर आमची निवड झाली.
माझं नाव शुभम धनंजय खाटमोडे. आम्ही सगळे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण अंतर्गत सोलापूर पूर्ण कौशल विकास हा योजना आहे, त्या अंतर्गत आम्ही.